तुमचं स्वागत करतो भटकंती Vaibhav pagdhare या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण आलेलो आहे वडरेच्या जेटीवर आणि तुम्ही पाहू शकतात बोटी येतात, जे जाळ मांडण्यासाठी गेलेले बोटी आता किनाऱ्यावर येत आहेत मच्छी घेऊन. आणि भरती पण आहे, बघा किती लाटे उखळतात, तुम्ही पाहू शकतात. आणि लाईनमध्ये बोटी येतात, सगळे बोटे जेवढे समुद्रात गेलेले खोल समुद्रात बोटी आता किनाऱ्यावर येत आहेत. आणि ही पाहू शकता तुम्ही जेटी, कारण आपण 5-6 महिन्या अगोदर पण आपण हे इकडून जे व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकलेले होते आणि परत आपण त्याच बंदरावर आलेले आहेत वडरेच्या. आणि हे बोटी बघा किनाऱ्यावर येत आहेत. आणि कशा पद्धतीने मच्छी आपण बाहेर काढत आहेत बघा, जाळीमध्ये मच्छी आहे आणि डिशच्या साहाय्याने पण बाहेर काढतात, पाहू शकता तुम्ही. आणि जाळीमध्ये मच्छी आहेत आणि हे डिशच्या साहाय्याने काढतात दुसरी मच्छी बाहेर. आणि फ्रेश मच्छी मिळते. बोटी पहाटे गेलेली बोटी आता 2 वाजता किनाऱ्यावर आलेले आहेत. आणि इकडे डेली मच्छी आपल्याला फ्रेश मिळते, बर्फातली मच्छी नसते इकडे. म्हणून या वडरे जेटीवर जे मच्छीला डिमांड खूप असते, कारण फ्रेश मच्छी मिळते ना. या पापलेटचा लिलाव चालू आहे. आणि वडरेच्या किनाऱ्यावर ताजी मच्छी मिळते म्हणून इकडे मच्छी घेण्यासाठी खूप जण येत असतात. आणि इकडे वेगवेगळ्या दिवशी वेगळा भाव असतो. आज त्याच भावाने आपण घेतला मच्छी, उद्या त्याच भावाने मिळणं असं नसते. आणि इकडे जेव्हा मच्छीची डिमांड असेल तेव्हा मच्छीचा भाव पण वाढलेला असतो इकडे, कारण ज्या दिवशी बोटी जातात तेव्हा कमी माल असला तर त्यांचा रेट जास्त असतो आणि जेव्हा जास्त बोटीला माल असला तर रेट कमी असतो. अशा पद्धतीने इकडे लिलाव होत असते. आणि या जाळीच्या साहाय्यानेच मच्छी पकडली जाते खोल समुद्रामध्ये. तुम्ही पाहू शकता जाळी, आणि खूप लांब जाळी आहे. आणि या जाळीला समुद्रामध्ये ते मांडतात आणि त्यांच्या साहाय्याने आपल्याला ही मच्छी मिळते. किती लांब जाळी पाहू शकता तुम्ही बघा, खूप लांब असते ही जाळी.
तुम्ही माझ्या
खोल समुद्रामध्ये त्यांना मांडली जाते. आणि जाळीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे मच्छी तुम्हाला पकडले जातात बघा, पाहू शकता तुम्ही मच्छी बघा शॉर्टिंग करायला लागलेत. आणि शिंगाई मच्छी पाहू शकता बघा, सगळे शिंगाई मच्छी आहे बघा.
हे वेगवेगळ्या व्हेरायटीची मच्छी मिळते इकडे. पापलेट, कोलंबी, शिंगाई, सरगे, बोंबील, मांदेई बदश पाहू शकता तुम्ही. हे विकण्यासाठी घेऊन जात आहेत, ते शॉर्टिंग करायला लागलेत लेडीज. मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि छोट्याशा होडीच्या साहाय्याने पण मच्छी किनाऱ्यावर घेऊन येतात. हे तुम्ही पाहू शकता बघा, मच्छी किनाऱ्यावर घेऊन येत आहेत होडीच्या साहाय्याने छोट्या. सायकलच्या पद्धतीने पण मच्छी घेऊन जातात. हे भाऊ बघा तुम्ही, जे महिला मच्छी घेतात त्यांना घरपोच मच्छी घेऊन जावं लागते. तर कावडच्या साहाय्याने, सायकलच्या साहाय्याने मच्छी घेऊन जावं लागते आपल्याला. हे सगळं खलाशी काम करतात ज्यांचे घर पण मच्छी घेऊन जाण्यासाठी. आणि तुम्ही पाहू शकता बघा, रावस आहे इकडे आणि पापलेटचे शॉर्टिंग चालू आहे रावस बघा. असे विकण्यासाठी महिला इकडे येतात, जे घेऊन शॉर्टिंग करून मार्केटला घेऊन जातात विकण्यासाठी. हे पापलेट वगैरे सगळं शॉर्टिंग केलं जातं इकडे. आणि कोळंबी पाहू शकता तुम्ही, हे बघा, सरगे आहेत, हलवे, पापलेट. आणि या ठिकाणी आपण वेगवेगळ्या व्हेरायटीची मच्छी तुम्हाला मिळू शकते. हे मुशी आहे. आणि तुम्हाला कधी आणि बघा तुम्ही वाघेरी फाकट पाहू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या व्हरायटीची मच्छी मिळते वडराईच्या बंदरावर. आणि तुम्ही चला मित्रांनो, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चला मित्रांनो, बाय बाय.